हाय हॅलो नमस्कार मंडळी, कशात सगळे? आशा करते स्वस्त असेल, मस्त असेल. मी वर्षा तुम्हा सर्वांचं आणखीन एका न्यू व्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. सो पाठीमागच्या व्हिडिओ खूप छान रिस्पॉन्स भेटला आणि आज होती हरतालिका. सो पूजा मस्तपैकी करून घेतली आणि पूजेचा व्हिडिओसुद्धा मी तुमच्या शॉर्ट्स व्हिडिओ टाकलेला आहे. आणि हरतालिकेचं व्रत आपल्या मराठवाड्यामध्ये हरतालिकेचं व्रत गणपती बाप्पा याच्या अगोदर आदल्या दिवशी करतात. पूजा वगैरे छान झाली आणि गौरी गणपतीचं साठी फराळाचं करायचं होतं मला, म्हणून म्हटलं चला आजपासून सुरुवात करावी. पहिला पदार्थ शेवांचे लाडू हा बनवला होता आणि माझी पद्धत थोडीशी वेगळी आहे, पण एकदम छान लाडू बनवून होतात. सो या ठिकाणी दोन किलोच्या प्रमाणामध्ये लाडू बनवले होते. पीठ मस्तपैकी पीठ मळून घेतलं, त्याची शेव मी मोठीच काढून घेतली आणि नंतर मी अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये बघू शकता मिक्सरला मी थोडीशी फिरवून घेते, जेणेकरून ती शेवसारखा आकार पण येतो आणि आपल्या हाताला चटके बसत नाहीत. नाहीतर बारीक शेव काढून नंतर ते हाताने चोळावे लागते. आणि अशा पद्धतीने जर लाडू बनवतो तर मऊ लाडू राहतात, पेढ्यासारखे पण बनतात. आणि चाचणीचं प्रमाण जेवढं आपण डाळ डाळ घेतली आहे डाळीचं पीठ त्याच्या निम्म किंवा त्याच्यानं थोडं कमी घ्यायचं आहे आपल्याला. आणि गोळी आली का नाही बघण्याची पद्धत माझी अशा पद्धतीने वाटीमध्ये. सो त्याच्यानंतर खूप सारे पदार्थ बनवले, व्हिडिओ मला काही शूट नाही करता आले. डिरेक्टली मी गणपती बाप्पा याच्या दिवशीचं शूटिंग घेतलं आहे थोडंसं. तर सकाळी सकाळी अंघोळ वगैरे करून मी आणि आरुषी पप्पा गणपती बाप्पा आणायला गेलो होतो. आणि गणपती बाप्पा बुक करून ठेवलेला होता, पण सगळ्यांनी बुक करून ठेवतात, त्याच्यामुळे नाव सापडून गणपती बाप्पा देण्यासाठी वेळ लागत होता. आमचे पंधरा वीस मिनटं तिथंच गेले. फायनली इथं आमचा गणपती बाप्पा सापडला आम्हाला शेवटी. आणि मग बाप्पाला घेऊन आम्ही घरी गेलो आणि उकडीचे मोदक मी केले होते, त्याची रेसिपी अगोदर मी अपलोड केलेली आहे, नंतर मी टाकेल, कारण की मला व्हिडिओ शूट करायला भेटला नाही. छोटे छोटे क्लिपा मला जसे जसं जमतील तसे मी घेतल्या. शॉर्ट्स व्हिडिओ पण घेतले मी, ते पण तुमच्या आता जसं जसं टाईम भेटेल तसं तसं मी एडिट करून तुमच्यासोबत मी शेअर नक्कीच करेल. त्याचबरोबर गौराईची व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. डेकोरेशन वगैरे जसं जमन तसं तसं शूटिंग करत आहे मी जसं मग तसं, आणि एडिटिंगसुद्धा करून मी तुमच्यासोबत नक्की शेअर करण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. सो बाप्पाला घरी आणल्याच्या नंतर सगळं आपलं आवरल्याच्या नंतर डेकोरेशन वगैरे मस्तपैकी केलं. सो तर हे डेकोरेशन ह्या वर्षी मी थोडंसं वेगळे केलं आहे. दरवर्षी मी गणपती बाप्पाचं डेकोरेशन वेगवेगळं करण्याचा प्रयत्न करत असते. सो ह्या वर्षी थोडंसं वेगळं केलं आहे, गेल्या वर्षी थोडं वेगळं केलं होतं. आणि हो, गेल्या वर्षी मी मातीची मूर्ती घरी बनवलेली होती आणि ह्या वर्षी मला पॉसिबलही झालं नाही आणि माती पण नव्हती घरामध्ये अवेलेबल, त्याच्यामुळे मग ह्या वेळेस बाहेरून विकत मूर्ती आणली, कारण की आपण मूर्ती बनवल्याचा आनंद हा वेगळाच असतो. सो गेल्या वेळेसचा मी फोटो तुम्हाला इथं नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही बघू शकता किती छान मूर्ती बनवली होती मी आणि सोपी आहे, जर करायला गेलं ना कोणतीच गोष्ट अवघड नाही. सो सकाळी संध्याकाळी सोसायटीमधील गणपतीचं बाप्पाचं आगमन होतं. त्याच्यामुळे आम्ही सगळे लेडीज सहा वाजता जमले होतो. सो अशा पद्धतीचे यावर्षी डेकोरेशन केलेलं आहे. बाहेरून क्लिप घ्यायची विसरून गेले मी, मधलेच क्लिप घेतलेले आहे. नंतर आता सोसायटीमध्ये खूप सारे वेगवेगळे प्रकारचे कार्यक्रम होणार आहेत लेडीजसाठी. सो नक्कीच मी ते सुद्धा तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आणि गौराई झाल्याच्या नंतर कार्यक्रमाला मी सहभागी होईल, तोपर्यंत नाही होता येणार. नंतर संध्याकाळी गणपतीची स्थापना केली, महाआरती झाली खालची सुद्धा. त्याच्यानंतर घराची कामं आवरायची होती आणि आता गौराई गौराईंच्या आगमनाची सगळ्यांची तयारी लगभग. सो चला भेटूया फायनल गौराईच्या आगमना दिवशी. तर स्वस्त का मस्त राहा. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्यात चांगल्या इच्छा पूर्ण करत.